भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी आपल्याला भाजपातील मित्रपक्षच धमकी देत असून आपल्याला सुरक्षा देण्याची मागणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र लिहून केली आहे. त्यानंतर आता हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी आपल्या वडिलांबाबत एकेरी भाषा स्टेजवरून जे कोणी तालुकाध्यक्ष आणि लोकप्रतिनिधींच्या अवतीभोवतींची मंडळी वापरतायत त्यांनी आपली संस्कृती जपून पातळी सांभाळून बोलावं, अन्यथा मी त्यांना ठाकरी शैलीतून उत्तर देऊ शकते, असा इशारा अंकिता पाटील ठाकरे यांनी दिलाय.
बाबतीत असे एकेरी शब्द जर उच्चारत असतील, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि जे लोकप्रतिनिधीचे जे सर्व अवतीभोवती जे उठतात बसतात, ते जर माझ्या वडिलांबाबतीत असे शब्द जर उच्चारत असतील तर मी पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने एका ठाकरी शैलीमध्ये उत्तर देऊ शकते, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आपली संस्कृती नाहीये, पण मला त्यांना एकच सांगायचंय की पातळी सांभाळून बोला. आम्ही पण आमची पातळी सांभाळून बोलत आहे. आज जे काय असेल ते तुम्ही क्लिअर तुमचे विषय मांडा.
इंदापुरात फिरू देणार नाही अशा धमक्या मित्रपक्ष देत असल्याची तक्रार हर्षवर्धन पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून केली आहे. त्याला त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी उत्तर दिलंय. इंदापुरात सध्याचे आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भारणे हे आहेत. हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील आणि पुत्र राजवर्धन पाटील यांनी जो आम्हाला विधानसभेत मदत करेल त्यालाच आम्ही लोकसभेला मदत करू असं म्हटलं होतं. हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम करत 2019मध्ये भाजपात प्रवेश केला. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews, Indapur.